कुठे गेले होते तुम्ही? कवाची वाट पाहता हो मी?
गेलो होतो मी बाहेर महत्त्वाच्या कामासाठी.
बापा एवढा कोणता महत्त्वाचा काम आला तुम्हाला? सकाळी सकाळीच रिंग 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 लावल्या माझ्या मागं. भूक लागली लवकर स्वयंपाक बनव, भूक लागली लवकर स्वयंपाक बनव. तर बड्यापैकी मेथी वांग्याचा आरण चून बनवलं आणि हाक मारताच मारतो मारताच मारतो. हां, याला विचारतो त्याला विचारतो, पण कुठे गेल्या होत्या का काही पताच नाही बापा. आणि हे कोणासोबत आणले या बाईले?
यत्तीच तर खरी प्रॉब्लेम आहे व. हां, तुला सकाळपासून का सांगत आहो मी, तुझ्या डोक्यात भरला का नाही? हां, बढिया वांग्याची भाजी बनव म्हणलो, तर्रीवाली वांग्या वांग्याची भाजी बनव म्हणलो, हां जशी लग्नात राहते तशीवाली भाजी बनव म्हणलो. नाही, हां तुझा मटकनाच नाही सर एवढ्या बुड्यापणात, हां तुझा मटकनाच नाही सर. बनवलीस तो मेथी वांग्याचा आरण, रोज रोज मेथी वांग्याचा आरण, रोज रोज चून, मेथी वांग्याचा आरण चून, भेंडीची कढी, साला माणूस तजून गेला. हां नाही म्हणलो, आता विचारच केलो मी शेवटचा, बहुत विचार केलो ना आणलो दुसरी बायको. आता उद्यापासून हेच मला वांग्याची भाजी बनवून देईन ते तर्रीवाली, तुझा पत्ता कट, समजलीस?
हां, दुसरी बायको आणल्या? अव बाई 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 बाई, या बुड्याला आता बुड्यापणी जवानी चालली का का चालली का बापा? हां, नुसत्या त्या वांग्याच्या भाजीसाठी तर्रीची वांग्याची भाजी पाहिजे या बुड्याला, लग्नातली ते पण. हां, आता रोज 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 या वांग्याला तर्रीची भाजी, हां, आणि ते पण या आपला वांग्याची भाजी कुठून आणू म्हणतो? हं, तेल खाऊ खाऊ हा अटॅकनं मरल नाही का? हं, बड्यापैकी ते चून खावा, हं, बड्यापैकी मेथी वांग्याचं आरण खावा, चांगली पोट साफ होते, चांगली संडास साफ होते. तर नाही, हं, नुसत्या तर्रीसाठी ना वांग्याच्या भाजीसाठी दुसरी बायको आणलं. किती म्हणावा हा बुड्ढा, हं, किती म्हणावा हा? आता कोणाला सांगू आता? पक्का सैराट आहे बापा, पक्का सैराट आहे.
हो हो आणलो, दुसरी बायको आणलो. कोण का म्हणते तर मला क- काही काही करायचं नाही. हं, मले तुला माहीत आहे ना मला वांग्याची भाजी आवडते म्हणून, हं? त्याच्यामुळे मग त्या वांग्याच्या भाजीसाठी मी काही करायला तयार आहे. तुला पहिलं सांगलो, वॉर्निंग दिलो पहिल्या वेळेस, दुसऱ्या वेळेस वॉर्निंग दिलं, पण नाही ऐकलीस. शेवटी मग हा उपाय करायला लागला. हं, किती माणूस बहुत विचारून मी विचार केलो आणि सगळं विचार करून मी हा निर्णय घेतला. त्याच्यामुळे आता आजपासून तुला आता दुसरी जे बायको आणला तिले सोबत सांभाळावं लागेल, समजलीस?
बापा बापा, जसं काय वांग्याची भाजी कधी खाल्ल्याच नाही. हं, आता बनवूनच देत होतो मी वांग्याची भाजी, पण आता उन्हाळा लागला, तुम्हाला तर माहीतच आहे. हं, किती वांगे महाग आहेत, चाळीस रुपये किलो आहेत. रोज रोज ते वांग्याची भाजी तेवढी महागाची जर खाल्ला तर पुरल का म्हणतो? हं, नाही तुम्ही सांगा आता पुरल का? आणि तुम्ही म्हणतात तर्रीवाली, ते लग्नात राहते अशीवाली भाजी बनवून दे. तुम्हाला आधीच मूळव्याध आहे. हं, ते काय होईल, ते आग नाही होईल का मग त्या तर्रीच्या भाजी? ते मसाल्यावर नाही खावा, हं, बुड्यापणात नाही खावा आपण. जे आता कसं आरण वगैरे आणि ते चून वगैरे खाल्ल्यानंतर पोट साफ होते बड्यापैकी, त्याच्यामुळे मूळव्याध वगैरे तुम्हाला प्रॉब्लेम आहे तो चांगली साफ होते बा संडास वगैरे, त्याच्यामुळे तुमच्या काळजीसाठी मी बनवून देतो ना. हं, पण तुम्हाला कुठे समजते? हा प्रेम आहे माझ्या माझं तुमच्यावर, हा प्रेम नाही समजे तुम्हाला. हं? तुम्ही वेगळाच अर्थ समजला आणि घेऊन आला दुसरी बायको. आता अजून कुठे पोसाल तिले? हं, कसा पोसाल आता? आता मला काही समजतच नाही बाबा, आता का करू आणि कोणाला सांगू आणि कुठं जीव देऊ मी, काही समजत नाही बाबा, या माणसाचं काही समजत नाही आहे.
पाय शांते, हं तुझा मी पाहताव ना नुसते तू बहाणे करते तर. हं बहाणे म्हणजे कसा, आता चाळीस वर्ष होऊन गेले लग्नाले, हं कधी एक तरी दिवस मला वांग्याची भाजी बनवून दिलीस का? नाही, उद्या बनवून देतो, परवा बनवून देतो. आता लग्नातच खाल्ल्या ना, आता काय लागते वांग्याची भाजी? हं तुझे हे नुसते बहाणे आहेत रोजचे रोजचे. आता मी पाहत असाल बहुत सहन केलं, मी बहुत सहन केलं. तुला माहीत आहे का, मी लहान होतो तर माझी माय हं, शाळेमध्ये वांग्याची भाजी भरून द्यायची डब्यामध्ये. हं कोणत्या कामावर जायचं, त्या दंडावर जायचं तर वांग्याची भाजी भरून द्यायची, कारण तिला मला कारण माहीत होता की या बापूले, आमच्या बापूले वांग्याची भाजी आवडते. हां, अजून कोणत्याही कुठेही गेलो तरी ते वांग्याची भाजी मला द्यायची. घरी आलो तरी वांग्याची भाजी. एवढा म माय तुला माहीतच आहे ना. हां, बहुत माझे प्रिय म्हणजे वांग्याची भाजी. मी सगळ्याला सोडून देईन, सगळं सोडून देईन, पण वांग्याची भाजी तर नाही सोडत. हं, तर तुझे बहानेच आहेत रोजचे. आता कोणते बहाने सुरू आहेत तुझे? हां, का मूळव्याध होईल, हे होईल, ते होईल. अरे मूळव्याध होईल तर होऊ दे ना, का करायचं आहे, होऊ दे ना. आता मरत काढत का आता दीडशे का दोनशे वर्ष जगायचं आहे का? हां, तू तुझे बहाने आता कोणते सुरू झाले? मूळव्याध होईल, ते का अटॅक येईल, अमका येईल, ढमका येईल. अरे तुला बनवूनच नाही द्यायचं आहे तर हे सांग ना मी. हां, बनवून नाही द्यायचं तर आता माझी दुसरी बायको बनवून देईल. तू काय टेन्शन घेतेस? तू झोप मस्त, आराम कर, नाही तर आपल्या बापाच्या घरी जा. हां, माझ्या बापाच्या घरी जा. बाकी मग माझ्यावर सोडून दे. आता आता मी मरत काळात मी ऐश करायचा ठरवला हो. हां, तुझा नाही सहन करत मी. माझ्या अंगभर झाला, अंगभर झाला. त्या मूळव्याधपेक्षा तुझा तुझा बोलणं तुझा ते ते अंगभर होते माझा. हां, ते मी सहन करून टाकीन. एक त्याचा ते मुळव्याध सहन करून टाकीन, खाटखुट खुटखाट तर पोट सहन करून टाकीन, पण तुझा नाही मी सहन करू शकत मी. समजली शांते?
माव हा बुडा, चाळीस वर्ष तुमच्यासाठी काहीच नाही केलं नाही का मी? हं? हं? दिवस रात्र तुमची सेवा केलं. हं? हे बनवून द्या, ते बनवून दे, अमका बनवून दे, हे करून द्या, सगळं पाय दाबून दिलं, डोकसा दाबून दिलं, सगळं दाबून दिलं. हं? हं? का नाही केलं तुमच्यासाठी, का नाही केलं? पण शेवटी का झाला? हं? तुम्ही दुसरी बायको आले आणि आता मरत काळामध्ये मला सोडतो म्हणता. आय आय.
अरे शांते, सोडाचा प्रश्न नाही आहे आता. तू विषय नको बल बदलव. हां, सोडाचा प्रश्न नाही तुले, प्रश्न आहे वांग्याच्या भाजीचा. तू वांग्याची भाजी जर मला बनवून दिली असतीस तर आज तू टिकली असतीस, समजलीस? पण तू बहुत गलती केलीस. गलती म्हणजे बहुत गलती केलीस. या गलतीची सजा आता तुला भेटल. त्याच्यामुळे आता आजपासून आता तू ठरवून घे की तू तुला का करायचं आहे तर तू ठरवून घे. तू खा ना, तू मेथी वांग्याचा आरंग खा, भेंडीचा आरंग खा, चून खा, रोजच खा. तुला नाही आवडेल वांग्याची भाजी नको खाऊ, पण मला तर खाऊ दे. हां, तर आजपासून आता झालं ना, ठरलं ना. आता का ते ते आता रडाचं कामच नाही आता. हां, आता बनवून देईन माझी बायको बनवून देईन आता हे. हां, समजलीस?
पा तुम्हाला बहुत सहन केलं मी. हं? नवरा म्हणून म्हणून बहुत सहन केलं. हं? आणि ए महाराणी, हं? माझ्या नवऱ्याला वांग्याची भाजी बनवून देतो म्हणून मस्त तू फसवून आणलीस नाही का? हं? तुझं समजला मला किती वांग्याची भाजी बनवता येते तुला, किती बनवता येते, माझ्यापेक्षा टेस्टी बनवतेस का तू? हं? अशी कशी मी माझ्या नवऱ्याला सकाळ संध्याकाळ दुपार आता वांग्याची भाजी बनवून देईन, पण तुले तर या घरी नाही येऊ देत. हं? बनवून देतो का जी तुम्हाला बनवून देतो ना, पण या महाराणीला तर नाही येऊ देत. हिचे लट्टा उपडून पार इथे घराबाहेर नाही फेकून देईन तर माझं नाव शांती नाही. हं? समजलीस काय? ए काय कोणाकडे पाहतास, इकडे पाय, समजलीस? चल हो तिकडे घराबाहेर होतेस का नाही? माझा नवरा चल हो. आणि तुम्हाला सांगून ठेवतो, आजपासून तुम्हाला सकाळ संध्याकाळ दुपार जेव्हा म्हणाल तेव्हा रात्री, हां रात्री एकारी वांग्याची भाजी बिलकुल तर्रेवाली लग्नात जशी भेटते तशी बनवून देईन, पण या महाराणीला बिलकुल या घरामध्ये प्रवेश होऊ देणार नाही, समजल्या?
हो समजला मले, सगळा समजला आता. आत्ता आलीस का नाही जाग्यावर? हं, हे बायको बियको नव्हे माझी. काय तुला का तुला का असा तसा सोडतो का मी? हं, चाळीस वर्ष झाले तुझ्यासोबत जिंदगानी केलो, कसा सोडून देईन का तुले? फक्त तुला आता वटणीवर आणायचा होता. येऊन जाऊन चून, येऊन जाऊन चून, ते का का भेंडीचं आरण, मेथी वांग्याचं आरण बनवत होतीस. अशी कशी नाही वांग्याची भाजी बनवून देस म्हणून आता हे त्या पांडुरंगची बायको हो. चल बाई म्हणलं थोडसा माझ्या बायकोचा थोडासा नखरा उतरवायचा आहे, तर आले सोबत. हं, तर आता कशी वटणीवर आलीस का नाही, जमला काम आता.
असा नाही तुमचा, म्हणजे याच्यासाठी नाटक करत होते या पांडुरंगच्या बायकोसोबत. हं, म्हणून म्हणतो हे कशी काय हे मेकअप करून कोणीतरी ओळखीचे असल्यासारखे वाटत आहे, याच्यासाठी नाटक केलं नाही का? ठीक आहे. हां, पण तुम्हाला आता सांगून ठेवतो हं, तो मेथी वांग्याचा आरण आणि चून आहे तो चुपचाप खा आणि इले सोडून या तिकडे घराबाहेर. हां, मला कामधंदे आहेत, दुसरे धंदेच नाहीत का तुम्हाला? हां, ते वांग्याची भाजी बिजी होत बसेल तिकडे. आता उद्या परवा तिकडे लग्नच आहे त्या त्या कोणा त्या बाजूच्या घरी, तिथे भेटेल वांग्याची भाजी. चला हो हो, त्याला सोडून या तिकडे बाहेर. आला मोठा बुड्ढा वांग्याची भाजी खाणारा.
पहा ना किती म्हणावं आता शांतीले. हं हं, अजून कोणता भूत शिरला का हिच्या अंगात? हं शांते, त्या वांग्याच्या भाजीमुळे नाही मला मुळव्याध लागला, तुझ्यामुळे लागला, तुझ्यामुळे. हं हम्म. जाऊ दे आता, हिच्यासोबतच लग्न करून टाकतो.